मी तुम्हाला आज असा नाका दाखवणार आहे, लोणावळा आणि पुणा याच्यामध्ये जे कार्ला फाटा म्हणून बोलतात, आज तिथला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे की तिथे काय घडलं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की बघायला मिळेल. नमस्कार, DRIVE WITH BHAU सर्वांचं स्वागत आहे. हे इकडे लोणावळा आहे, इकडे पुणा आहे. तर हा रोड आहे मुंबई पुणे जुना जुना रोड, त्याला बँगलोर सुद्धा बोलायचे पूर्वी. आणि हा इकडे कार्ला फाटा आहे. हा आई एकवीरा आईचं मंदिर आहे इथे. शनिवारी रविवारी ना इकडे भरपूर पर्यटकांची गर्दी असते, भाविक असतात, पर्यटक असतात. त्यामुळं हा रोड संध्याकाळी ना इतका जाम असतो ना, साधारण 1-1.5 किलोमीटर असतो. आणि 1-1.5 किलोमीटरची ना एवढी ट्रॅफिक असते. एकविरा मंदिरच्या इथून ना, हे जे मंदिराचा हा जो हे आहे, इथून ना गाड्या बाहेर येत असतात ह्या रोडवर राईट टर्न घ्यायला. त्यामुळं ह्या रोडला पूर्ण ट्रॅफिक असते, पूर्ण 1-1.5 किलोमीटरची ट्रॅफिक असते. तर ह्या स्पॉटला मी काल गाडी यू टर्न करत होतो आणि समोरनं पण गाड्या येतात, कारण तो रोड खाली असतो, समोरून सुसाट गाड्या येतात. त्यामुळं मी इथं यू टर्न मारत होतो, त्या गाड्या लांब होत्या. हा रोड जाम असतो, हा पुण्याकडे जाणारा रोड जाम असतो शनिवारी रविवारी. तर मी इथून यू टर्न घेत असताना उलट्या दिशेने इकडून ह्या पलीकडच्या रोडला उलट्या दिशेने ना स्थानिक असो किंवा बाहेरचे असो, यांनी उलट्या दिशेने ना गाड्या घेऊन आले. आणि मी यू टर्न मारत थोडक्यात वाचलो मी. समोरून एक बाईकवाला येत होता लोणावळ्याच्या दिशेने, तो थोडक्यात वाचला. मी यू टर्न मारला, मला कल्पना नव्हती तिकडून उलट्या दिशेने गाड्या येतात. तर थोडक्यात मी तो बाईकवाला कसा तरी तो सांभाळला आणि त्यांनी गाडी वाचवली. दुसऱ्या पण गाड्यांनी ब्रेक घेतला. तर हे उलट्या दिशेने जे येतात त्यांना विनंती आहे की कमीत कमी थोडा वेळ वाचवण्यासाठी उलट्या दिशेने गाडी आणू नका. या उलट्या दिशेने ना गाडी घेऊन येतात संध्याकाळी ट्रॅफिकच्या दिवशी. हा रोड ट्रॅफिकने जाम असतो पुण्याच्या दिशेला जाणारा, आणि तो पलीकडचा रोड आहे लोणावळ्याच्या दिशेने जाणारा. तर भरपूर गाड्या येतात, रिक्षा येतात, बाईक येतात, कार येतात. त्यामुळे यू टर्न मारलेला ना इथे हा नाका, हा यू टर्न इथे मारताना त्याला अंदाज येत नाही. आणि समोरून जो तो टेलर येतोय तिथून तो भरधाव येत असतात गाड्या, त्यांना थोडी माहीत असतं की तो हा यू टर्न मारणार आहे. भले मारत असला पण यू टर्न मारताना जर समोरून जर गाडी आली उलट्या दिशेने तर तो यू टर्न बसणारच नाही. तर सर्वांना विनंती आहे की असं धाडस करू नका, कळालं का? जेणेकरून संभाव्य होण्याचा जो अपघात आहे ना तो टाळू शकतो. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमचे काय विचार असतील ते नक्की शेअर करा. धन्यवाद.